साईडला जंगल आणि जंगलच्या जस्ट इथं जे घराची सुरुवात आहे हे बघायला मिळते. कुठं कुठं इथंच बसला राहते का?
इथं बसला होता कुत्रा आमच्या इथं. इथं बसला होता, टेबलावर बसला होता इथं.
हां हां हां
मग काल मस्त जोर जोर अशी भुकत होता तो.
अच्छा, जो बराबर आहे. हां, तिला आठ झाले असेल ना.
हा, त्याला पकडलं पहिले आधी.
हां,
मग पकडल्याच्या आधी मग तो आम्ही उठला तेव्हा मग तो.
आता मी उभा आहे जंगलामध्ये आणि जंगलाला लागून अशा एका गावामध्ये हे बघू शकता, हे साईडला जंगल आणि जंगलच्या जस्ट इथं जे घराची सुरुवात आहे हे बघायला मिळते. आणि हे जे गाव आहे अर्जुनी मोरगावचा एक भाग मानला जाते आणि ह्या गावाला म्हणतात तावशी, जो अर्जुनीचा एक भाग हा मानला जाते. आणि हे बघू शकता, हे तर घर आपल्याला बघायला मिळतात आणि घराच्या जस्ट लागूनच इथे जी जंगलची सुरुवात आहे हे बघायला मिळते. आणि हे जे जंगल आहे हे काटेरी झुडूप आणि जे आपल्याला सागवानचे जे फार्म बघायला मिळतात किंवा जे बगीचेला मिळतात त्याचे हे जंगल आपल्याला बघायला मिळते. ह्यांना अशा जंगला परिसरामध्ये आपल्याला एक छोटासा जो तावशी गाव आहे हा बघायला मिळते. आणि काही दोन महिन्यापासून आणि दीड दोन महिन्यापासून ह्या गावामध्ये जो बिबट्याचा कहर आहे हा बघायला मिळते. रात्री दिवसा केव्हा पण आपण सहज म्हणतो की बिबट्या हा रातचा शिकारी आहे, पण ह्या लोकांना दिवसाला पण जे बिबट्याचा जो कहर आहे हा बघायला मिळते. आणि साईडला एक शाळा आहे, तिथं खूप भयानक जे घटना आहे ते घडलेले आपल्याला बघायला मिळते. जे नेक्स्ट माझा जो पार्ट आहे त्या नेक्स्ट पार्टमध्ये शाळेचा जो ब्लॉग आहे मी आपल्याला दाखवेन. आता सर्वप्रथम आपण जे हे जो गाव आहे तावशी याबद्दल आपण जानकारी घेऊ की कसं काय बिबट्याचा जो आतंक आहे आणि ह्या जंगलाला लागून कसं काय लोक राहतात आणि रात झाली की कसे काय हे विचारण करतात. पण मला एक विचार येते की भर दिवसा जो बिबट्याचा जो कहर आहे ह्या एरियात कसं काय बघायला मिळते. ते हे इथे जे रहिवासी आहेत ठाकरेजी त्यांच्यासोबत आपण विचारपूस करू आणि जाणकार घेऊ की बिबट्याचा आतंक किती दिवसापासून आहे आणि की काय काय हरकते करते आणि केवढीपर्यंत तो जो घरात आहे तो येते. आणि हे सांगतात की यांचा जो पा पालतू कुत्रा होता त्याच्या पण त्याने बळी घेतला आणि रातच्या तीन चार चारच्या दरम्यान त्या कुत्र्याला घेऊन गेला आणि त्यांचा कुत्रा फार असा चांगला कुत्रा होता हे सांगतात. बिबट्याचा जो आवडता खाद्य आहे हा कुत्रा मानला जाते, म्हणून तो कुत्र्याच्या चटकीमुळे किंवा कुत्र्याच्या लालचमुळे तो गावात येत असणार असा वाटते मला. तर आपण थोडा बहुत जो चर्चा आहे ह्या गाव जे रहिवासी आहेत ठाकरेजी यांच्याशी आपण करू. हे बघू शकता, हे काटेरी झुडूप जंगल आणि ह्या जंगलात लागून हे ठाकरेजीचा घर. आणि हे बघू शकता बस जंगलाच्या जवळ यांच्या किचन पण आहे, हे इथं बघू शकता संडास बाथरूम वगैरे, आणि यांच्या किचन पण इथं आहे. आणि जे ठाकरेजी आहेत. तर हा किती दिवसापासून आतंक आहे बिबट्याचा?
तीन चार दिवस झाले.
हां,
तीन चार दिवस.
आमच्या इथे म्हणजे रात्रीला दहा वाजे तर दरम्यान दहा साडे दहाच्या दरम्यान आला.
केव्हा? काल का?
नाही, काल नाही, म्हणजे
हां,
आता हे दोन चार दिवसाची गोष्ट
पंधरा दिवसात झाला, दहा दहा दिवस झाले, दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले का? हां हां हां,
तर कुत्रा बळी घेतला गेला, कुत्रा मारला आणि निघून गेला.
कुत्र्याला मारलं का? तो कुत्रा कुठं होता झोपला?
तो समोर जवळ समोर.
समोर होता का?
हं.
आणि मग दिवसा दिवसा दिहाडे काही त्रास नाही देत का?
नाही नाही, दिवसावर त्रास वगैरे काही नाही.
हं.
पुन्हा तो चार दिवस आला,
अजून एक झाला.
तो चारदा आला आहे घरी.
कधी? चार चार वेळाला आहे?
हां, चारदा आला, चार नाईटला आला आहे.
माझ्या मुलीनं बघितला स्वतः.
हो का? तर तुम एक मिनिट, कोणी बघितला?
माझ्या मुलीने बघितला,
पहिल्यांदा माझ्या मुलीनं बघितला त्याला.
पहिल्यांदा मुलीने बघितला.
हां हां, म्हणजे कुठं बघितला त्याला?
तो म्हणजे सामान अंगणामध्ये, तिथं अंगणामध्ये पोर्चमध्ये बसला होता तो.
अंगणामध्ये
पोर्चमध्ये बसला होता का? म्हणजे समोरच्या पोर्चमध्ये?
आला होता.
तर अच्छा, आता हां बरोबर आहे, जंगलातून येत असेल ना.
येत होता असा ऐकणार मागेहून. पहिल्यांदा तर साडे दहा वाजेला तर इथं आमचा कुत्रा बसला होता इथं.
हां हां हां, कुठं कुठं इथंच बसला राहते का?
इथं बसला होता कुत्रा आमच्या इथं, इथं बसला होता, टेबलावर बसला होता इथं.
हां हां हां,
मग काल मस्त जोर जोर अशी भुकत होता तो.
अच्छा, जो बराबर आहे. हां, तिला आठ झाले असेल ना.
त्याला पकडलं पहिले आधी, मग पकडल्याच्या आधी मग तो आम्ही उठला तेव्हा मग तो तिथं जाऊन बसला.
हां, कोण? बिबट्या?
हा बिबट्या. आता मग आम्ही सोडून तिथं ना, मग आम्ही उठला तेव्हा मग तो तिथं जाऊन बसला तो.
म्हणजे कुत्र्याने त्याला सोडलं ते तिथं? हां हां,
माझ्या मुलीनं बघितले.
डोळाभर बघितला का?
इथून बघितलं.
हा इथून
इथून बघितली का?
हां,
हे बघू शकता आपण, बाहेर ह्या लोकांनी जेव्हा कुत्र्याला पकडलं तर बाहेर याची हिंमत नसेल त्यांनी खिडकीतून जो बघू शकता यांची खिडकी इथून त्याच्या जी यांची जी मुलगी आहे हिनं बघितलं.
आता एक केला. कसं काय तिच्या पप्पाची नाईट होती, ते घरी नव्हते.
हां हां हां, म्हणजे तर व्हिडिओ पण आहे का तुमच्याकडं?
हा व्हिडिओ हा व्हिडिओ बनवा या
हा व्हिडिओ पण.
मी बघू शकता आपण यांनी व्हिडिओ बनवला आहे. तर मी थोडासा जो व्हिडिओ आहे तो क्लिपमध्ये टाकून देईन.
यांना तो व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे
जो बिबट्याची आवागमन आहे हे बघू शकता, यांच्या घरामध्ये आलेला बिबट्या हे बघू शकता. तर यांचा जो पुरा जो व्हिडिओ आहे मी तुम्हाला पूर्ण एक मिनिटाचा व्हिडिओ आहे इथं बघू शकता. पुरी बिबट्याची जे विचरण आहे घराच्या आजूबाजूला, तर यांनी खिडकीतून हे बघू शकता, ह्या खिडकीतून लपून यांनी जो शूटिंग आहे ह्या बिबट्याचा केला.
शेवटला सांग. नाही, शूटिंग शूटिंग नाही, तो दुसऱ्या लोकांनी केला इथून मग गाडी.
ते हे बघू शकता. यांनी जो घराचा विचार आहे तर हा बघू शकता कॅमेरामध्ये बरोबर नाही येऊन राहिला. तर ह्याचे जो क्लिप आहे मी बिचामध्ये टाकून देईन आणि तुम्हाला दाखवीन. आणि मग ही गोष्ट दहा दिवसाच्या पूर्वीची आहे का? म्हणजे दहा दिवस झाले या गोष्टीला.
हो जी हो.
म्हणजे ह्याचा कहर किती दीड दोन महिन्यापासून आहे वाटतं ना?
आता माहीत नाही, पण कसं आता आमचं सिलरच्या घर तर तिथं आता आमचं कुत्रं इथं बांधणं राहते कंटिन्यू, कारण का यांची
हां हां हां
ही गोष्ट म्हणजे
नाईट राहते, एक हप्ता नाईट एक हप्ता डे.
हां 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 हां
आठ नऊ दहा
आता मग
हं.
अकरा
आता मला आम्ही इथेच बांधत होतो, तर तो आलाच होता, कधी येत होता तो पता नाही.
इकडं आठ नऊ दहा अकराची गोष्ट आहे.
हां हां हां, आठ नऊ दहा अकरा वाजेची.
आणि
हो का? तर तुमच्या घरामध्ये किती वेळ आलेला आहे तकरीबन?
तो तीन चार वेळा आला.
तीन चार वेळा आला.
हो, एक जसं त्याला पकडलं ना त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी दोन वेळ आला तो.
आता हां. हं. म्हणजे त्याला मारल्यानंतर बरोबर आपण ते शिकार सुटली ना, तर तो शिकारी ती सुटल्यामुळे तो रिटर्न आला शिकारीसाठी.
हा, दोनदा आला.
तर कसं आहे तुम हां, तर त्या जसं तुम्ही त्याला हे केल्या, अं, आवाज आला कुत्र्याचा, तुम्ही बाहेर आल्या, आता तो पळाला का मग?
त्याच्या आमच्या कोंबड्या वगैरे इथं राहतात बांधल्यावर. हा हा, बाहेर आले. आम्ही बाहेर नाही आला आधी. कसं आम्ही इथे इथे नव्हते यांचे पप्पा.
हां हां हां.
आता आम्ही बाजूवाल्याला फोन केला, ते निघले, मग आम्ही अं, दरवाजा नाही नाही.
मग तेव्हा अच्छा, म्हणजे तुमची हिंमत नाही झाली बाहेर यायची. अच्छा, मग त्यांच्या तुम्ही दुसरा सपोर्ट मागितल्या, मग सर्वजण बाहेर आल्या तर मग तो पळा आणि कुत्रा मग तिथंच होता का?
हां, तो निघून गेला. कुत्रा इथंच होता. मग काय आम्ही दरवाजा खोला ना, आतमध्ये नेला त्याला.
रक्त. अच्छा, मग त्याला घावल किती घाव?
घाव लागला तर इथे जखम लागला तर इथे थोडी थोडीशी लागली होती.
अच्छा, म्हणजे थोडीशी जखम होती का?
हा, चावला होता इथे थोडी गळ्याला.
हो का?
हम्म.
कसे खूप दात गळले असतील ना अंदरपर्यंत?
दात गळला होता.
खूप गळले होते का? आणि मग अ, त्याला उपचारासाठी मग अ,
उपचार कसं का, एक आता घरामध्ये होता तो रातभर.
हां
तर एक आमची आता पोटे सोबत फिरायला नेत होता त्याले.
हां हां हां.
आता मग तो जवळ आला आणि त्याच्या मग पकडत होता त्याला, त्याच्याजवळ भुकला तो चावासाठी नाही का. आता दोन
म्हणजे म्हणजे कसा म्हणल्या?
पिसाळून झाला होता, पिसाळून.
पिसाळीन झाल्या म्हणजे
अच्छा, म्हणजे थोडासा पागल झाला होता.
पागाच्या म्हणजे चावल्याच्या नाही खरे तो.
अच्छा, म्हणजे त्याच्यावर इन्फेक्शन झाला हं, त्या बिबट्या चावल्यामुळे.
हम्म.
मग तो मग आपल्याकडूनच मेला का?
हम्म, मग
मग काय दिवस, किती दिवसानंतर मग तो हे झाला? दहा प दहा दिवसानंतर.
हो,
अच्छा, मग मरण पावला. ते बघू शकता यांच्या घरामध्ये हे सांगून राहिले की तीन चारदा आला आणि कुत्र्याची शिकार तो करायला आला होता. कुत्र्याला त्याला मारलं, पण कुत्र्याची शिकार सुटल्यामुळे तो रिटर्न आणखी डबल आला होता दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी एक वाजे दरम्यान आला होता का?
एक वाजेच्या दरम्यान होय. अजून हा, अजून दहा साडे दहा.
मग त्या दिवशी बघितला का?
हो, आम्ही स्वतः बघितला. मी बघितली.
हो का? दुसऱ्या दिवशी पण बघितला?
हो, मी बघितली. हा, माझ्या मुलीने बघितली, मग दोनदा मी बघितली.
बापरे. हां. अच्छा, मग कुठं बसला होता दुसऱ्या दिवशी तो?
तो इथं आला होता. इथं हा असा असा करे बेनवल.
हां हां हां.
हा, कोंबड्या राहते ना आमच्या इथं.
इथं काही खरोस खरोसण्याची निशाण आहेत का त्याचे?
नाही नाही नाही.
हां, खरोसण्याचे निशाण नाही आहेत. अच्छा, ते बघू शकता हे सांगतात की जो हमला झाल्यानंतर शिकार सुटल्याच्या नंतर तो रिटर्न दुसऱ्यांदा वापस आला.
बाई
कसं आहे, कोणत्या शि अं, हिंसक जनावरांची शिकार सुटल्यानंतर तो आपला शिकार घेण्यासाठी किंवा शिकार केल्यानंतर तो रिटर्न त्या जागी येतो. तो दुसऱ्या दिवशी पण एकच्या दरम्यान इथं आला होता. मग तुम्ही फॉरेस्टवाल्यांना ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी फॉरेस्टवाल्यांना सांगितलं नाही का?
आले होते त्याच्या त्या साडेनऊ वाजे दहा वाजे आला होता.
हां
पण त्याच्या बा मग गेल्यावर आले बातमी.
हां. हो, पण ते आले तर मग काही पिंजरा विंजरा काही कारवाई नाही केला?
नाही नाही, काही नाही.
कार काहीच कारवाई नाही केला?
त्याने मला फटाके फोडा मला, तुम्ही मला मग तू जाऊ शकते मला.
हो का?
हां.
मग फटाक्यावर फोडल्या का?
हो, आता दोन तीन दिवस झाला फोडत आहेत ते फटाके. पण आता आम्ही झोपले राहतो जी, आम्ही पाहतच नाही ना.
अच्छा. पण हे कसं आहे, तो त्याले असा एक वेळ चटक लागले, तो रिटर्न पण येऊ शकते ना, नाही का?
हं. हां. हो हो. हं.
आणि कसं आहे, त्याच्यावर कारवाई न करणं हा चुकीचं आहे. कारवाई करायला पाहिजे. कसं आहे,
कारवाई करे म्हणजे तिकडे त्या टोलीवरही गेला होता तो.
कोणत्या टोलीवर?
ते तिकडे साईडला राहते तिकडे तिकडे बस.
अच्छा अच्छा, हां हां, जंगलामध्ये आहे तो एक टोली.
हं. याच्या इथे येतात खरं त्या मेंबरच्या इथं फाशवाले.
हां, तिथं काय केलं? हां हां.
एकदा आले ते आमच्या घरी, तर त्याच्या घरची शेळी पकडला त्या बाजूवाल्याच्या घरची.
अच्छा अच्छा, कुठल्या शेळी पकडल्यात?
त्या घरची साबळवाल्या घरची.
हा बोरीच्या झाडा इथले का?
हां, त्याच्या घरची शेळी पण मेली.
ते बघू शकता, यांच्या घरची पण शेळी त्यांनी पकडलं, पण ते बी शिकार सुटली. तर त्याचे शिकार असे सुटत आहे, तो प्रयत्न करेलच ना, नाही का?
हां.
तो या गावात यायचा प्रयत्न करेल.
हं.
काल तर कुठं तर इथं शाळेकडे, अरे मुलाच्या मुलाच्या ह्याच्यामध्ये,
हा, शाळेमध्ये आला होता. हां, शाळेची मुलांची शाळा आहे ना, तिथं आला होता.
हां, ते बघू शकता इथं जवळपास एक शाळा आहे, त्या शाळेच्या जवळपास तो घात लावून बसला होता. उद्याला त्याचा जो व्हिडिओ आहे आपण आपल्याला दाखवू, कारण की कसं आहे, आज जे व्हिडिओ आहे आज ह्या गावची बनवताना ह्या गावाला लागून एक शाळा आहे, तिथं घात लावून मुलाच्या टार्गेटमध्ये तो बिबट्या बसलेला होता असं स्थानिक लोक सांगतात. तर आपण उद्या ज्या शाळेत जाऊन तिथली जे व्हिडिओ आहे ते जानकारी ते आपल्याला सांगू. ते हे बघू शकता यांच्या घर इथं त्यांनी शेळी पकडली आणि रिटर्न दोन तीन दिवस शिकार सुटल्यामुळे तो रिटर्न रिटर्न ह्या घरामध्ये आणि घराच्या आजूबाजूला तो फिरून राहिला. आणखी काही काल वगैरे काही आढळला का?
अजी आता यांची नाईट राहते तर आम्ही काही निघतच नाही बाहेर. आम्ही येते तरी आम्ही काही पाऊस तर निघून शकतो ना.
हां, हो बरोबर, एक वेळ भीतीचं वातावरण झालं तर.
कारण का मग भीती माझं मुलं राहते, आम्ही काही बाहेर निघून नाही शकतो, सेलरचं घर, त्याच्यासाठी आम्ही भीती वाटते तर निघतच नाही.
हां हां. हम्म. तुमची मुलं किती किती मोठे आहेत मग?
एक मुलगी बारावीला आहे आणि मुलगा दहावीला आहे.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे ते ठीक आहे, म्हणजे ठीकठाक आहेत.
हो.
आणि कसं आहे, जे छोटे मुलं राहतात सात आठ वर्षाचे, त्यांना बिबट्यापासून खूप भीती राहते.
हां, भीती भीती राहते, भीती राहते.
कारण की कसं त्यांना लहान शिकार वाटते ना, आणि कसं आहे, बिबट्या खास करून छोटा शिकार बघते, जेणेकरून पळायला पाहिजे.
हं. हां.
आणि त्याच्या सर्वात अ, पहिला शिकार असते कुत्रे, ठीक आहे, मग भेड बकरी, मग त्यानंतर नाही मिळालं तर छोटे मुलं.
कुत्रे. अं, तसंही ना आमच्या घरच्या साडे दहा वाजे त्यानं पकडलं होतं.
हां. हम्म.
मग दुसऱ्यांदा आला तर मग तिकडे गेला ना, तर कबूतर पकडून त्यानं.
कबूतर पकडलं का कोणाच्या घरचे?
हं. तो मेंबर आहे आमच्या तावशीचा, त्याच्यातला कबूतर नेला त्यानं.
हां, म्हणजे पिंजऱ्यामध्ये होता का?
वरती असे म्हणजे स्लाबच्या खालती असं मारला तर पिंजरा त्याच्या, तर त्याचा झाक मारला ना नेलं.
हां हां. हो का?
हं.
म्हणजे इथं नाही मिळाला तिकडे गेला.
हा.
आणि हे बघू शकता यांच्या घर, आणि हे बघू शकता घर यांच्या.
आणि हे घरालाच लागून हे यांची छोटीशी मागची जागा आहे आणि ह्या जागेला बघू शकता, हे आताच दाखवलं तुम्हाला, हे छोटासा ज हे बघू शकता घराला लागून हे जंगल आणि जंगलच्या जवळपासच हे रात्री जे आहेत आपला जो दिनचर्या आहे ते काढतात. आणि ह्या एरियामध्ये दिवसाला पण इथं जो आहे बिबट्याचं विचरण करा जो आहे बघायला मिळते.
आठ आठ नऊ दहा आणि अकरा तारखेला आला, चार दिवस आले होता तो.
चार दिवस कंटिन्यू आला होता.
हां, आठला मी घरी नव्हतो, नऊला घरी नव्हतो.
तुमची ड्युटी कोणती आहे?
मी मिलमध्ये जातो, नाईटला होतो.
मिलमध्ये जाता का? हम्म, हम्म.
पहिल्या दिवशी घरी नव्हतो मी, दुसऱ्या दिवशी
म्हणजे त्याचा धुमाकूळ इकडे चालूच आहे.
हां दोन दिवस घरी नव्हतो मी. तिसऱ्या दिवशी आलो घरी, नाही गेलो कामावरती, तर मी झोपी गेलो.
हां
म्हणजे बरं होतं, अकरा वाजे आला होता.
हां हां हां
म्हणजे ते बाहेरचे लोक होते, गाडी घेऊन होते, त्यांनी व्हिडिओ बनवला होता.
हो का? जसा आता हा धुमाकूळ चा आता जसा हा धुमाकूळ चालू आहे तर तुम्ही काय सांगताल डिपार्टमेंटवाल्यांनी की कसं काय करायला पाहिजे आता?
डिपार्टमेंट तर त्यांनी त्यांची ज्या <coughs> जबाबदारी आहे ते का का काळजी करायला पाहिजे ना.
हां हां करायला पाहिजे ना. आज कसं आहे, आज तुमच्या घर मी बघून राहिलो, जंगल फक्त प दोन अं, जे आपण दोन पाऊल आहे त्यांच्या जवळपास तुमच्या जंगल सुरुवात होते, आहे की नाही ना?
हो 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 हो.
अशा परिस्थितीत तुम्ही राहता. आज कसं आहे?
त्यांनी येऊन काही सूचना दिली आम्हाला, सूचना दिल्या होत्या रात्री येऊन बाहेर
हां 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 मग रात्री तुम्ही तिकडे बाहेर निघता का तिकडे मागे?
नाही, बाहेर कुठून निघत, कोणी निघत नाही. बस बाथरूम तिकडे सगळं बाथरूम बस, बाकी कोणी सात बस सात वाजेपर्यंत बाहेर कुठून निघत नाही,
फक्त तिकडे जाता का? मग जास्त निघत नाही का? म्हणजे तुम्ही सात वाजले तर?
आतमध्ये जास्त आलो.
हो का? बरोबर ना. आज कुत्रा पकडला आणि समोर जाऊन अगर त्याला कोणता जनावर नाही मिळाला तर तो मुलांना पण कोणाला पण अहित करू शकते ना.
हो, एक एक म्हणजे आठ नऊ दहा तारखेला साडेसहा वाजे आला होता बकरी पकडत तेव्हा, साडेसहा वाजे.
हां. साडेसहा वाजे बकरी पकडलं, मग लोकांनी धावले का मग ते?
सायंकाळी धावले, तो पळाला मग
मग पळाला का? मग बकरी मेली का?
बकरी मेली.
अच्छा.
दाखवल्या व्हिडिओमध्ये बघू शकता, याने सांगितलं की दूर जे उभे काही लोक होते गाडीमध्ये बसलेले, जेव्हा कुत्र्याची शिकार केल्यानंतर तो रिटर्न दुबारा दुसऱ्या दिवशी जेव्हा आला तेव्हा काही लोकांना आढळला. तो व्हिडिओमध्ये मी दाखवलो तो तो कसा आहे, हाच जो ठिकाण आहे बघू शकता, ह्या मागल्या भागातून तो आला होता. आणि हे बघू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये जो बेंडवा वगैरे आणखी जे कोंबड्या कबूतरचा जो बेंडवा आहे इथपर्यंत आला होता. आणि ह्याच ठिकाणातून काही लोक इथं गाडी धरून उभे होते. तर जेव्हा दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी जेव्हा कुत्र्याची शिकार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या शोधामध्ये जो रिटर्न आला ते काही लोकांनी त्याची व्हिडिओ बनवला. तर हे बघू शकता तोच लोकेशन आहे, हा बेंडवा आहे, हे बघू शकता कोंबड्याचा. आणि तो पहिल्यांदा आला अंधारामध्ये आणखी वापस गेला. मग रिटर्न जे लाईट चालू केला त्या लाईटामध्ये जे जो नजारा आहे त्या बिबट्याचा खूप मोठा, तकरीबन सात आठ फिटाचा जो बिबट आहे तो आपल्याला बघायला मिळाला. तकरीबन सात फिटाचा असणार तो. हे बघू शकता तोच लोकेशन. गावच्या बाहेरचा लोकेशन दाखवतो. हे बघू शकता तो स्थानिकचा घर, घटना घडलेली. हे बघू शकता हा पुरा काटेरी झुडूप जंगल आणि ह्या जंगलाला लागून आहे हे रेल्वे पटरी आणि ह्या साईडला एक भव्य जो मिल आहे राईस मिल हा बघायला मिळते. आणि हा जंगल बघू शकता पुरा काटेरी झुडूप जंगल. आणि हे जो गाव आहे तावशी गाव, हे बघू शकता तावशीमधील ठाकरेजीचा घर. आणि आज हा घर जंगल परिसरात जो आहे जंगल परिसराला लागूनच घर हा बघायला मिळते. आज या घरामधच्या परिवारामध्ये तो दहशतीचा वातावरण आहे तो बघायला मिळून राहिला. आणि हे म्हणतात की स सायंकाळचे सात वाजते रात्र होतेही आम्ही घराच्या बाहेर निघत नाही. आणि कसं आहे, सायंकाळ झाली की जे बिबट्याचे विचरण आहे ते घराच्या आजूबाजूला होते. तर आणि जो दहशतीमध्ये जो ठाकरे परिवार आहे हा बघायला मिळून राहिले. तर मला एकच म्हणायचं आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटना की जो ह्या तावशीमध्ये जो बिबट्याचा कहर आहे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, तर याच्यावर त्वरित जो उपाययोजना आहे आपण त्वरित करावे आणि त्या बिबट्याला जेरबंद करून कुठं दूर नॅशनल पार्कचे जंगल, टायगर रिझर्व जंगल आहे तिथं सोडून द्यावे. कारण की त्याला एक वेळ चटक गावची लागल्यामुळे तो गावामध्ये जो विचरण करायचा प्रयत्न आहे तो दिवसेंदिवस करणार. आणि कसं आहे, आज अगर यांच्या परिवारामध्ये काय अहित होत आहे तर याचा जिम्मेदार मग कोण असणार? म्हणून मी अशी अपेक्षा करतो फॉरेस्ट डिपार्टमेंटना की त्वरित कारवाई करून त्या बिबट्याला त्वरित जेरबंद करून त्याला दुसऱ्या जंगलमध्ये स्थानांतर करावे.